करू लागला रे बाई, प्रयत्न पण चालूच आहे ना ग.
करा ना मग लवकर, आम्हाला इथं कसं हलवून राहिलं ते आमचे. सरपंच, सरकार काय झोपले काय? आमच्या इथं हलवून राहिले रस्त्याला. आणि सरपंच, आम्ही शाळेत येणार नाही, इथे शाळेत खावं लागत आणि 20 रुपये दंड बी द्यावा लागतोय.
एवढा रस्त्यावर. आता 20-20 आणि 50-50 रुपये दंड असताय का?
सरपंच, खाली उतरा.
सौ सविता बाळासाहेब शिंदे, मी नवीन दहिफळची सरपंच असून मुलांनी माझी गाडी अडवली व सांगितले की मॅडम, तुम्ही रस्ता कधी करून देणार आम्हाला? मंत्रालयात घेऊन जाणार होत्या ना, मग त्याचं काय झालं? मी वारंवार मुलांना आश्वासन देत होते की तुम्हाला मंत्रालयाकडून घेऊन जाईल, पण ते माझ्याकडून पूर्ण झाल्यामुळं मुलांनी मी गावात जाताना परत एक वेळेस गाडी अडवली माझी व रस्त्या का होत नाही याची गाडी अडवली व मला खाली उतरून माझ्या गाडीवर चिखलफेक केली.
आणि रस्त्याचं काय झालं?